तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमचं पा काय काम चालू आहे आता. आता एकसारखं आभाळ आलं. आभाळ म्हणजे 2-3 दिवस, 7-8 दिवसात येऊ राहिलं आणि पाणी बी आलता, 2-3 दिवस झाले आलता पाणी. पण मग थोडा पडला, पण मग नुकसान जास्त करून जातो. आता ती बाजरी आणि ती पेरेली तर समजा हे वारं आपल्याला माहिती वारं किती सुटू राहिलं, तर वाऱ्याच्या ना ते बाजरी जास्त नुकसान करायला लागली, कारण ती खाली पडून राहिली. आणि मी असं लिंबाच्या झाडाखाली उभं होते. हे पहा, आता कोणत्याच झाडाला सावली राहील नाही, फक्त लिंबाच्याच झाडाची सावली. पण मग आता नवीन साल चालू झालं तर समजा गुढीपाडव्यापासून आपलं, तर मग याला बी पाले फुटू राहिले, बारीक बारीक फुटेले, पण मग आता मोठाले नाही, आता वाढतील ते, म्हणजे पाला फुटू राहिले तर पाला गळून जायला होता. तर आता समजा येऊ राहिला, पण मग लिंबाच्या झाडाला जास्त येले. तर आता त्याला एकसारखं हे बी येले, फुलं येले जास्त. तर आता हे पहा काय काम चालू आहे आमचं. तर इथे काय झालं म्हणजे घरापाशीच ते तुम्हाला दिसत असेल घर बी. तर इथे समजा जास्त घाण झाली, ती घाण काय अशी घाणगीण नव्हती झाली. ते काय झालं मागच्या वर्षी म्हणजे आम्ही घर बांधलं होतं ना, तर मग इथे काय केलं तर आम्ही समजा इथून सनी हे नेलं तर मुरुम नेलं तर म्हणजे घरापाशी होतं, तर मग टाकायला नेलं तर इथून सनी म्हणजे जवळच होतं ते, तर मग इथे म्हणजे मुरुम होता, तर त्याच्यामुळं मग इथूनच नेलं तर आम्ही. तर मग काय झालं ते गड्डे पडलं होतं तिथे. तर या पाय इकडे उंच आणि इथे खाली म्हणजे इथे मुरुम होता म्हणून टाकलं गेलं तर तो घरामध्ये मुरुमाचं होतं तिथे ठिपकळा असं जास्त. तर वरून वरूनच थोडी थोडी म्हणजे थोडाच थर होता मातीचा त्याच्यावर, समजा एखाद थोडासा कसं होता, हितभर बी नसन, थोडासा होता. आणि त्याच्यामध्ये तर मुरुम होता खाली, तर मग खणलं तर तिथे मुरुम निघला होता. तर मग आम्ही काय केलं तर इथूनच घरामध्ये टाकायला भर इथूनच नेलती. आणि मग ते वावरामध्ये म्हणजे गड्डं पडेल होतं ना इथे, तर मग तिथे काय केलं तर आम्ही वावरातून पळकाटे आणून इथे टाकल्या होत्या या गड्ड्यामध्ये. तर मग ते हे झालं तर समजा गड्ड्यानं फुल गच भरेल होतं आणि बकऱ्या बी आपल्याला तर माहिती आहे, बकऱ्या बी राहत्या, तर मग थोडाफार पाला गिला राहत होता याचा, तर पाला बी मग तिथे काड्या राहतात आपल्या पाल्याच्या, तर आम्ही तिथे टाकलं होतं ते त्याच्यामुळं. तर मग ते गच भरून गेलं तर ना आता इतकं मोठं दिसत होतं आणि ते तिथे एकसारखी म्हणजे कोणी म्हणून घाणच असं दिसत होतं. तर मग आता चटवून दिलं आणि त्याच्यामध्ये आता वारं बी इतकं सुटेल एकसारखं. ते हे पाय चटवलं आणि तिथे काय झालं, पळखाट टाकेल होत्या आणि पळखाटाच्या खाली ना मोठंच टायर पडेल होतं आणि ते कोणी पाहिलंच नाही, खाली होतं ते एकदम. तिथे बोरीच्या काट्या ते जास्त टाकेल होते ना, तर मग ते जायचं बी काम नव्हतं तिथे खाली, म्हणजे जास्त बोरीच्या काट्या टाकेल होत्या, बकऱ्याला आणलेल्या होत्या फाट्या तोडून सनी, तर मग तिथे टाकल्या होत्या आम्ही. तर मग ते काय झालं तर जास्त म्हणजे काटे होते त्याच्यामध्ये, तर मग तिथे कोणी गेलंच नाही. आणि मग ते टायर समजा खालीच राहिलं, खाली राहिल्यामुळं काय झालं ते दिसलंच नाही. मग इतकं मोठं टायर होतं ना एकसारखं म्हणजे मोठंच होतं एकदम. तर मग ते ते बी चटून गेलं. तर आता ते तर बाकीचं समजा इजलं वाऱ्याचे आणि या बा तिकडे दिसत असेल तुम्हाला, ते एकसारखं चटवलं ते एकसारखं मोठं जाळ झालं होतं त्याचं, म्हणजे मोठंच होतं आणि किती मोठं होतं ते पळखाटे आणि ते आता वावरामधल्या. तर मग ते फक्त टायरच राहिले आणि ते वारा आलं का त्याच्यात जास्त हे होऊ राहिलं त्याच्यामध्ये.
नीट पुरे लोखंड पडे म्हणजे बारीक बारीक रोपडे उगेल होते लोखंड्याचे. हे लिंबाचं झाड पशी पा, हे लिंबाचं झाड आहे. आणि इथे काय झालं तर एकसारखं रोपडे उगेल होते लहान लहान एकसारखे, तुम्हाला दिसत अजून बी आहे कुठे मोठे लहान लहान रोपडे आहे त्याच्यामध्ये. तर मग ते आम्ही आता तोडून टाकले ते ना, पण आपण तोडे बी तर ते पुन्हा लगटच येते असं राहतं ते, म्हणजे जातच नाही. पाणी पडला की पुन्हा लगट उगून येते ते बारीक बारीक, म्हणजे खाली खोडही वाटतं त्याचं. तर मग वरून वरून बी थोडं म्हणजे अडचण होती ना मग पावसाळ्यात जास्त. तर मग आता बी तोडलं तर पुन्हा लगट त्याला पाली फुटून जाते आणि ते मोठालं होऊन जातं पुन्हा. तर आता इथे चटवलं म्हणजे झाडाजवळ आहे तर इथे चटवलं होतं थोडं, ते गवत व्हायला होतं तिथं, तर मग गवत चटवलं. आता ते इकडं बी चटवलं, इकडं हे पा तुम्हाला दिसतच असेल. आणि इथे वर तार आहे. तर आता हे इकडं बी चटवलं, मग आता चटवलं की चकून जातं ते, पण मग पावसाळा लागला की लगट पुन्हा डबल उगतच ते गवत. आणि ते वावरा बशीच आहे, पण मग ते काय होतं पाणी पडला की आपण निंदलं बी तर पण मग पुन्हा जास्त उगतच ते असं राहतं. तर मग आता ते चालू आहे जाळणं. हे पहा आता चालू इटी जाळणं आमचं हे, म्हणजे इटी झाडापाशीच होतं आणि इकडे पळकाड्या लावेल होते आम्ही हे पहा. पण मग ते काय झालं या वर्षी तिथे लहान लहानच राहून गेलं, कारण की पाऊसच नव्हता एवढा. तर या पहा इथं इथे एकसारखी अडचण होईल होती. तर मग आता ती जाळणं लावली, कारण की आपलं काही बी राहतं ना, बकरी ढोर काही बी येतं, तर मग अडचणीचे येणं. आणि आता गरमट तर एवढं होऊ राहिलं, तर मग त्या अडचणीमध्ये समजा काही बी असलं तर दिसत बी नाही. तर मग ते आता बारीक सारीक पुरगाव चटवणं लावलं. आणि इथे हे रोपडे उगेल होते या पा, लहान लहान रोपडे होते ते हे तोडून टाकले आता. आणि त्याच्यामध्ये वारं बी जास्त सुटू राहिलं. वाऱ्याचे ना मग ते जास्त पाकतं, त्याच्या यानं थोडं थोडं चटवणं लावलं, कारण की एखादा मग चटवलं तर मग ते आतडत बी नाही आणि एकसारखं चटत चालतं. त्याच्यामुळं ते तिकडं पहिले चटवलं होतं आणि मग हे नंतर चटवलं. त्याच्या बाद थोडं थोडं जमा करूनच चटवलं ते त्याच्या यानं. आणि हे इथे ते हे टाकलं समजा इथं हे तोडून टाकलं, फाट्या तोडून टाकलं. या पा केवढाले व्हायला होतं रोपडे तरी बी मागच्या वर्षी बी तोडले ते या पा. तर मग आता ते तोडून टाकले तिथे.
मागल्या वर्षी बी गंज तोडले होते, पण मग ते काय झालं, दरवर्षी उगतच ते तोडलं बी तर खालून असं समजा त्याची मुळी राहते, तर मग ते तुटल्याशी म्हणजे आपण तोडलं बी वरून सनी तर पण मग ते नंतर पुन्हा उगत राहतं. तर असं काम चालू होतं आता आमचं हे चटवाचं. त्याच्यामध्ये पुन्हा तर हे काम चालू होतं आमचं चटवाचं आता. आणि आता थोडंसंच राहिलं चटाचं, म्हणजे बा तुम्हाला तिथं दाखवलं मी, थोडंसं राहिलं आणि ते रोपडे आपण उपटले बी तर पुन्हा लगट येऊन जात्या. पण मग काय करा, त्याला तोडणं लागत्या, कारण की तोडलं नाही तर मग पुन्हा समजा जास्त मोठाले होते ते, मग त्याच्यामध्ये समजा पहिलं ते बी चालत नाही ना, आपल्या बकऱ्या ढोरायला बी समजा गवत येत नाही त्याच्यामध्ये. आणि आता चालू आहे ते पळकाट्या बी चटवणं, पण मग ते आता काय झालं, समजा लहान लहान भुगले तर मग नंतर चटवणं त्या.